मित्रानेच मित्राचा काटा काढण्यासाठी सुपारी घेतल्याचा आणि गाडीनं उडवून देत मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना अहमदनगर शहरात घडली आहे. याबाबत विशाल घुसडे यांनी फिर्याद दिली. आदिल सय्यद, राकेश भोसले, तेजस सारवण, गणेश घाडगे, प्रशांत नामदे अशी आरोपींची नावं आहे. विशाल घुसडे यांनी फिर्यादीत म्हटलंय, मी भिंगार येथे भाजीपाला विक्रीचा व्यवसाय करतो. आमच्या गल्लीत गवळीवाडा येथे गणेश घाडगे आणि प्रशांत नामदे हे राहतात. पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री पावणे दोनच्या सुमारास सिद्धार्थ शिंदे याच्या घरातून जेवण करून निघालो. त्यावेळी माझ्यासोबत गणेश घाडगे हा देखील तिथून निघाला होता. भिंगार किल्ल्याजवळ येताच मला माझा कुणीतरी पाठलाग करत आहे असं जाणवलं. मी माझी गाडी जोरात पुढे आणली. ताठेमळा येथील संघर्ष चौकात आलो असता मला एका गाडीचा धक्का लागला आणि त्यात मी खाली पडलो आणि मला मार लागला. त्या गाडीतून प्रशांत नामदे हा खाली उतरायला लागला, मात्र मला पाहताच तो गाडीतून निघून गेला असं म्हटलंय. दरम्यान आम्ही प्रेमदान हॉटेलचे सीसीटीव्ही फुटेज तपासले असता त्यात बलेनो गाडी पाठलाग करत असल्याचं आढळलं. मला गणेश घाडगे यावर संशय आला, कारण प्रशांत नामदे हा त्याचा मित्र आहे. आम्ही सिद्धार्थ शिंदे यांच्या घरचं फुटेज तपासलं, त्यात गणेश घाडगे हा जेवण करताना मध्येच बाहेर आला आणि फोनवर बोलत होता की सगळं कांड झालं ना, तुम्ही मला फोन करा. माझ्या डोक्यात असा विचार होता की कांड करून तुम्ही डायरेक्ट फरार व्हा, पुण्याला जा, पैसे लागले तर ऑनलाईन मागून घ्या असं बोलताना आढळला. आणखी काही गोष्टी तपासल्या असता आदिल सय्यद, राकेश भोसले, तेजस सारवण, गणेश घाडगे, प्रशांत नामदे आदींनी मला जीवेठार मारण्याच्या उद्देशानं सर्व कट रचला होता असं लक्षात येताच पोलिसात धाव घेतली असं फिर्यादीत म्हटलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.